नमस्कार. ग्रामस्थ मंडळ दापोडे, ग्रामपंचायत दापोडे यांच्या वतीने गणेशोत्सव 2025 अतिशय थाटामाटात आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. अनंत चतुर्थी निमित्ताने गणेश मूर्ती विसर्जन सोहळा अगदी मोठ्या भक्तिभावाने गणेश घाट तलाव दापोडे येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावचे प्रथम नागरिक अर्थात सरपंच विजय गोपीनाथ पाटील यांच्या प्रमुख नियोजनाने व मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सहकारी म्हणून उपसरपंच दत्ता दशरथ पाटील, सदस्य मोहन सुकीर पाटील, सदस्य विकी चंद्रकांत पाटील, सदस्या श्रीमती संध्या गणेश पाटील, सदस्या कविता संतोष पाटील यांनी प्रमुख भूमिका पार पाडली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वरिष्ठ लिपिक दुर्वन पाटील यांनी केलं. तसेच विसर्जन सोहळ्यात घाट क्रमांक 1 वर प्रमुख स्वयंसेवक अविनाश भोईर, निलेश जमन पाटील, आतिश भागीरथ पाटील, अरुण चौधरी, जगदीश चौधरी, भावेश सोनावणे, प्रभाकर सोनावणे, ऋतिक पाटील तसेच नेहा पाटील, कुमार पाटील यांनी महत्वाची भूमिका पार पाडली. घाट क्रमांक 2 वर प्रमुख दिलीप कृष्णा पाटील, संजीव गौतम पाटील, मयूर पाटील, निखिल पाटील, उमेश पाटील, जितेंद्र लसणे यांनी गणेश मूर्ती विसर्जनाची भूमिका यशस्वी पार पाडून 125 मूर्ती विसर्जन केल्या. तसेच गणेश भक्तांसाठी पार्किंग व्यवस्था गणेश भालेराव यांनी केली. तसेच मखर सजावट स्पर्धेचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. संपूर्ण गणेश भक्तांचे नाश्ता, चहापाणी व्यवस्था उत्तम प्रकारे वैभव सूर्यकांत पाटील व किशोर गायकवाड यांनी केलं. विसर्जनाचे संपूर्ण लाईव्ह थेट प्रक्षेपण SSS Bhiwandi यांच्या माध्यमातून यूट्यूबवर देखील दाखवण्यात आलं. गणेशोत्सव 2025चा हा विसर्जन सोहळा अतिशय भक्तिभावाने दापोडे गावामध्ये संपन्न झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा भक्तिभावाने घोषणा गणेश भक्तांनी दिल्या. अनंत चतुर्थीचा हा सोहळा दापोडे गावातून चला पाहूया MDS न्यूजच्या माध्यमातून. धन्यवाद.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि आज अनंत चतुर्दशी. स्वागत करतो.
सोहळ्याला सुरुवात केली आणि गणेश पाटील, मयूर पाटील, निखिल पाटील हे चोखपणे जवळजवळ 4 वाजल्यापासून आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. या विसर्जन सोहळ्याप्रसंगी सोहळ्याचा आनंद द्विगुणित होण्याकरता पाटील साहेबांच्या नेतृत्वाने संध्या गणेश पाटील, ग्रामपंचायत मकर सजावट स्पर्धा 2025. काही वेळातच या पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. चांगल्या पद्धतीने गणेश मूर्त्यांचा विसर्जन सोहळा संपन्न करत आहात.
नमो नमः मंगलमूर्ती मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री
भावेश सोनवणे, आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे. भावेश सोनवणे. उत्तेजन मोदक पेटी देऊन त्यांना सन्मानित केले जाते. पारितोषिक तिसऱ्या क्रमांकाचा विजेता माजी सरपंच मंदा कातोड पाटील यांच्या शुभ हस्ते. सर्व बाप्पा, गणपती बाप्पा. कातोड पाटील. या वर्षी गणपती बाप्पा केला आणि आपला हा मराठी सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा केला. आपल्या महिला वर्गांनी खास करून यावर्षी मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आमच्या पाटील परिवारातील या गणेश मूर्त्यांचं आगमन होत आहे. योगेश जगदेव पाटील, समीर जगदेव पाटील यांच्या गणेश मूर्तीचं आगमन होत आहे. त्यानंतर देवानंद रामदास पाटील, रोहिदास रामदास पाटील, आदेश रोहिदास पाटील यांच्या घरगुती गणेश मूर्तीचं, तसेच किरण विठ्ठल पाटील, यश सुभाष पाटील यांच्या घरगुती गणेश मूर्तीचं आगमन होत आहे. त्यानंतर राम भगवान पाटील, कृष्णा भगवान पाटील यांच्या गणेश मूर्तीचं आगमन होत आहे. त्यानंतर तुळशीराम गणू पाटील, त्यानंतर अंकुश गणू पाटील, नरेश गणू पाटील. मोरया, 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 मोरया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज अनंत चतुर्दशी गणेश मूर्ती विसर्जन सोहळा, त्यानिमित्ताने दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने कुठल्याही गणेश भक्ताची गैरसोय होऊ नये याकरता उत्तम असं नियोजन दापोडे ग्रामपंचायतच्या माध्यमातून विद्यमान सरपंच सन्माननीय विजय गोपीनाथ पाटील साहेब, उपसरपंच सन्माननीय दत्ता दशरथ पाटील साहेब व संपूर्ण ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने आम्ही हा नियोजन केलेला आहे. गेल्या वर्षापासून आपण यूट्यूब लाईव्ह देखील प्रेक्षेपण संपूर्ण भिवंडीभर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर पाहता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आम्ही नेमून दिलेले स्वयंसेवक आहेत ते बरोबर दुपारी 4 वाजल्यापासून तर आता जवळजवळ 9 वाजलेले आहेत. आतापर्यंत त्याच आनंदामध्ये आमच्या सर्व स्वयंसेवकांनी गणेश मूर्ती विसर्जन सोहळा हा संपन्न केलेला आहे. त्यामध्ये जवळजवळ 125 गणेश मूर्त्यांचं आतापर्यंत विसर्जन सोहळा संपन्न झालेला आहे. अजूनही काही मूर्त्या या विसर्जन सोहळ्यासाठी येत आहेत आणि या गणेश उत्सवाच्या औचित्य साधून दापोडे ग्रामपंचायतच्या वतीने दरवर्षी गणेश मकर सजावट स्पर्धा देखील घेतली जाते आणि त्यामध्ये आज आम्ही प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ 2 असे 5 क्रमांक ज्यांनी यशस्वी देखावा करून केलेलं होतं त्यांना आम्ही पारितोषिक वितरण देखील केलेलं आहे. आणि खरोखरच या गणेश भक्तांच्या येणाऱ्या कुठल्याही गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही त्यांना नाश्त्याची आणि पाण्याची तसेच चहाची व्यवस्था केलेली आहे. आणि या संपूर्ण या कार्यक्रमामध्ये आमच्या दापोडे ग्रामपंचायतचे कर्मचारी वृंद आहेत, ते नक्कीच सहकार्याने करून हा कार्यक्रम जवळजवळ यशस्वी झालेला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.